या व्हिडिओमध्ये आपण मेगा भरती या अंतर्गत तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषदमधील ज्या भरती निघालेल्या आहेत आणि येणाऱ्या ज्या पोलीस भरतीच्या दृष्टीने आपण सामान्य ज्ञानाचे महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे. त्यामधील प्रश्न क्रमांक एकवीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर म्हणजेच प-, एकूण पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याआधी आपण पन्नास प्रश्न बघितलेले आहेत. प्रत्येकी पंचवीस प्रश्नाप्रमाणे डेली व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत असतो डेली पंचवीस प्रश्न. तर मित्रांनो, अशाच प्रकारे हजार ते दीड हजार क्वेश्चन तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. तर यामधील आजचे महत्त्वाचे जे पंचवीस प्रश्न आहेत ते आपण पाहूया. प्रश्न क्रमांक एकावन्न आहे, वॉर अँड पीस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? चार ते पाच सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर याचं खाली कमेंट करायचं आहे. जरी उत्तर चुकलं तर हरकत नाही. याचं उत्तर आहे Leo Tolstoy, War and Peace या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढील प्रश्न आहे, कांचनगंगा हे शिखर कोठे आहे? उत्तर आहे सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये कांचनगंगा हे शिखर आहे. पुढचा प्रश्न आहे, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? उत्तर आहे बुध. प्रश्न क्रमांक चोपन्न, राजा हरिश्चंद्र या सिनेमाचे निर्माते कोण आहेत? राजा हरिश्चंद्र प्रथम भारतीय चित्रपट आहे. यांच्याच नावाने चित्रपट पुरस्कारही दिला जातो, याचे जे निर्माते आहेत. आणि याचं उत्तर आहे दादासाहेब फाळके. पुढचा प्रश्न आहे, कृष्णा नदीचे उगमस्थान कोठे आहे? याचं उत्तर आहे महाबळेश्वर. पुढील प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? याचं उत्तर आहे वाघ. पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड कोणता? आशिया. आशिया खंड हा पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितात? उपराष्ट्रपती हे राज्यसभेच्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतात. महाभारत कोणी लिहिले आहे? उत्तर आहे महर्षी व्यास. प्रश्न क्रमांक साठ, गीतांजलीचे कवी कोण आहेत? याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न आहे, हिमसागर एक्सप्रेस कोणत्या शहरांदरम्यान धावते?
जम्मू व कन्याकुमारी. जम्मू ते कन्याकुमारी या दोन शहरामध्ये हिमसागर एक्सप्रेस धावते. अमरनाथ तीर्थस्थळ कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये अमरनाथ हे तीर्थस्थळ आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात पा प्राचीन पिरॅमिड्स आहेत? याचं उत्तर आहे इजिप्त. इजिप्त या देशामध्ये प्राचीन पिरॅमिड आहेत. इजिप्तला मिस्र असेही म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. एखाद्या वेळेस इजिप्तऐवजी मिस्र हा पर्यायसुद्धा असू शकतो. पुढील प्रश्न आहे, वाळवंटातील जहाज कोणाला म्हटला म्हणतात? याचं उत्तर आहे उंट. उंटाला वाळवंटातील जहाज असं म्हटलं जातं. सर्वात मोठा देश कोणता आहे? जगामध्ये सर्वात मोठा देश कोणता आहे? याचं उत्तर आहे रशिया. रशिया हा सर्वात मोठा देश आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. पुढचा प्रश्न आहे, सर्वात उंच प्राणी कोणता? जिराफ. जिराफ हा सर्वात उंच प्राणी आहे. पृथ्वीवरील सर्वात उंच पर्वत कोणता? याचं उत्तर आहे एव्हरेस्ट. एव्हरेस्ट हा पृथ्वीवरील सर्वात उंच पर्वत आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? खाली कमेंट करायचं उत्तर. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते. दीन ए इलाही या संप्रदायाची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे अकबर. पृथ्वीवरील सर्वात मोठे वृत्त कोणते? याचं उत्तर आहे भूमध्य रेखा हे प पृथ्वीवरील सर्वात मोठे वृत्त आहे. पुढील प्रश्न आहे, लोहपुरुष असे कोणाला म्हणतात? उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? या प्रश्नाचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. अलीगड कशासाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे कुलूप. कुलपासाठी अलीगड हे प्रसिद्ध आहे. मणिपूरची राजधानी कोणती आहे? मणिपूरची राजधानी कोणती आहे? याचं उत्तर आहे इम्फाळ. इम्फाळ ही मणिपूरची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, स्वतंत्र भारताचे प्रथम भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? प्रश्न नीट वाचा. स्वतंत्र भारताचे प्रथम भारतीय गव्हर्नर कोण होते? प्रथम भारतीय गव्हर्नर जनरल.
याचं उत्तर आहे सी राजगोपालाचारी. तर मित्रांनो, आज एकावन्न ते पंच्याहत्तर हे प्रश्न बघितले. उद्याच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक शहात्तर ते प्रश्न क्रमांक शंभरपर्यंतचे आपण व्हिडिओ बघणार आहोत, प्रश्न बघणार आहोत. त्यासाठी तर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमचे सजेशन आणि डाऊट खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहेत. तसेच आपलं फेसबुक पेज लाईक करा आणि टेलिग्राम जॉईन चॅनेलही जॉईन करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढील व्हिडिओमध्ये पुढील पंचवीस सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहूया.